नमस्कार, मी जयप्रकाश बन्सीलाल सोमाणी, सुप्रीम कोर्टामध्ये अधिवक्ता वकील आहे आणि गेली बरीच वर्षापासनं सुप्रीम कोर्टात मी आहे. हायकोर्टात आधी प्रॅक्टिस करत होतो मुंबईला आणि हायकोर्टातनं सुप्रीम कोर्टात गेलो आणि पांडुरंगाच्या कृपेने आत्तापर्यंत माझे साठपेक्षा जास्त पुस्तकं सुप्रीम कोर्ट केस लॉजवर प्रकाशित झालेली आहे आणि खूप ज्याला म्हणतो केसेस जे आहेत त्याचे reported judgements, non reported judgement हे घेण्याचं भाग्य मिळालेलं आहे. आणि भारताच्या व्यवस्थेमध्ये आवश्यक ते बदल करण्याची शक्ती जी आहे ती हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये असते. त्याच्यामुळं याविषयीची माहिती देण्याची ही जी सिरीज आता आम्ही सुरू करतो आहे, तर या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. छोट्या गावापासनं दिल्लीपर्यंतचा हा जो प्रवास आमचा आहे सुप्रीम कोर्टाच्या प्रॅक्टिसचा आणि सगळ्या कोर्टातला प्रवास केल्यानंतर आमच्या लक्षात आलेलं आहे की फक्त मिसअंडरस्टँडिंग, इगो ह्या सगळ्या इश्यूजमुळं भांडणं होतात आणि ती भांडणं लवकरात लवकर सेटल नाही केली तर मग ती कोर्टापर्यंत जातात आणि प्रॉपर मार्गदर्शन नाही मिळालं तर वेगवेगळ्या दिशेने वेगवेगळ्या केसेस टाकत टाकत दोन्ही पार्टी, पेटिशनर आणि रिस्पॉन्डंट दोन्ही परेशान होतात, त्रास त्यांना होतो आणि फक्त वकिलांचा कधीकधी फायदा होतो. असं होऊ नये म्हणून कायद्याचं ज्ञान सगळ्यांना चांगलं असणं गरजेचं आहे. आता सुरुवात करूया आपण की ह्या सगळ्या कायद्यांचा फादर कोण आहे, म्हणजे सगळे कायदे कुठल्या कायद्याच्या अंतर्गत येतात. तर कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारताचं संविधान जे आहे ते संविधान हे सगळ्या कायद्याचा आपण म्हणू या पिता म्हणता येईल किंवा माता म्हणता येईल. कॉन्स्टिट्यूशनच्या बाहेर जर कायदा बनवला, स्पेसिफिक आर्टिकल थर्टीनमध्ये क्लिअर कट वर्डिंग आहे की any law made by parliament which is infringement of the fundamental right given in part three. Part थ्रीमध्ये जे फंडामेंटल राईट दिलेलं आहे त्याचं इन्फ्रिंज करत असेल, त्याला डिस्टर्ब करत असेल तर तो लॉ व्हॉइड, अनव्हॅलिड असा आहे, म्हणजे बेकायदेशीर आहे असं कोर्ट डिक्लेअर करतं. त्याच्यामुळं फंडामेंटल राईट जे आहे हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. स्वातंत्र्याच्या अगोदरची परिस्थिती वेगळी होती. स्वातंत्र्यानंतर आपल्याकडं जी राज्यघटना अस्तित्वात आलेली आहे त्यामध्ये जनतेचं सरकार आलेलं आहे आणि जनतेचं सरकार आल्यामुळं जनतेचं सर्वसाधारण जनतेला सुखाने समृद्धीने जगता येईल अशा पद्धतीने न्यायव्यवस्था असावी अशी कल्पना आहे. आणि म्हणून पार्ट थ्री जो आहे फंडामेंटल राईटचा, त्याच्यामध्ये आर्टिकल फोर्टीन आहे, फिफ्टीन आहे, सिक्स्टीन आहे, सेवन्टीन आहे. आर्टिकल ट्वेंटी वन खूप महत्त्वाचं आहे, पर्सनल लिबर्टीवरती आहे. म्हणजे no man can be arrested without the process, due process of law.
Following due process of law व्यतिरिक्त अगर कोणाला अरेस्ट केलं तर त्याचं जे पर्सनल लिबर्टी आहे ती छिनली जाते, त्याच्याकडनं हिस हिरावली जाते. याच्यावरती आर्टिकल ट्वेंटी वनवरती सुप्रीम कोर्टाचे कितीतरी जजमेंट्स आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आर्टिकल नाईन्टीन आहे, ज्याच्यामध्ये उद्योगधंदा भारतात आपण कुठेही करू शकतो, उद्योगधंदा व्यवस्थित करण्याचे आपल्याला अधिकार आहे, सगळे दिलेले आहे. नंतर article twenty, twenty one, twenty one एमध्ये राईट टू एज्युकेशन आहे. राईट टू एज्युकेशनमध्ये खूप चांगले राईट दिलेले आहे, म्हणजे आपल्या मुलाला शाळेमध्ये शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, whether you have money or not. सरकारची जबाबदारी आहे तुम्हाला प्रायमरी शिक्षण जे आहे ते शिक्षण प्रोव्हाइड करणं. आणि हळूहळू यामध्ये अमेंडमेंट होऊन हायर एज्युकेशनसुद्धा कंपल्सरी तुम्हाला घेण्याचे अधिकार पुढे चालून प्राप्त होणार आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकायचं असेल तुम्हाला प्रायमरी, पण तुमची परिस्थिती नसेल तरीसुद्धा घटनेने ते तेवढं बळकट केलेलं आहे. प्रत्येक इंग्रजी मिडियमच्या शाळांना पंचवीस टक्के जागा ज्या आहेत त्या पंचवीस टक्के जागा सर्वसामान्यांसाठी, गरिबांसाठी रिझर्व्ह ठेवायला सांगितलेल्या आहेत. आणि त्याचा भार सेवन्टी फाय पर्सेंटकडनं घ्यायला मना नाही आहे, ते तो भार सेवन्टी फाय पर्सेंटकडनं घ्यायचा आणि ते राईट टू एज्युकेशनमध्ये येतं. कुठल्याही इंग्रजी मिडियम शाळेमध्ये ॲडमिशन मिळत नसले तरी तुम्ही एज्युकेशनल ऑफिसरला सांगितलं की एज्युकेशन ऑफिसर कुठल्या तरी इंग्रजी मिडियम शाळेमध्ये बरोबर ॲडमिशन निर्माण करून देणार. हे राईट हे हमारे आहे, आमचे हे सगळे अधिकार आहेत. हे अधिकाराबरोबर पुढे पुढे चालून जे पुढचे अधिकार आहेत, जे आर्टिकल थर्टी थर्टी टूपर्यंत आहे हे सगळे फंडामेंटल राईट्स, आणि thirty two article thirty two जे आहे ते Supreme Court is the custodian of fundamental right असा उल्लेख आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्ट हे जे आहे हे सगळ्या फंडामेंटलचं कस्टोडियन आहे. म्हणून आर्टिकल थर्टी टूच्या अंतर्गत ते रिट पिटिशन येतात, ते सुप्रीम कोर्टात फाईल होतात. पण सुप्रीम कोर्टापेक्षा जास्त अधिकार हायकोर्टाला रिट पिटिशनचे जास्त आहेत. रिट पिटिशन हायकोर्टामध्ये आर्टिकल टू टू सिक्स आणि two two seven of Constitution of इंडियाच्या अंतर्गत येतात. त्यामुळे तिथं फंडामेंटल राईट आणि लीगल राईट दोन्ही कव्हर होतात. म्हणून जनतेने कुणीही फंडामेंटल राईटचं या लीगल राईटचं इम्प्रिंज झालं की डायरेक्ट सुप्रीम कोर्टात येण्याच्या ऐवजी आधी हायकोर्टात जावं आणि हायकोर्टातनं मग सुप्रीम कोर्टात यावं. आता सुप्रीम कोर्टाचं थोडंसं कामकाज आधी सांगतो आणि मग आपण नंतर वेगवेगळ्या कोर्टाकडं पण वळूया, वेगवेगळ्या क्लासिफिकेशनकडे वळूया, जसे प्रॉपर्टी मॅटर आहे, नंतर तुमचे सर्व्हिस मॅटर्स आहे, सगळीकडे वळूया आपण. आणि खूप चांगल्या पद्धतीने माहिती टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने तुम्हाला मिळत राहील याची आपण व्यवस्था करूया.
तर सुप्रीम कोर्ट जे आहे, सुप्रीम कोर्टाचं जे आहे ते आपण म्हणूया महासागर आहे. जशा नद्या, ओढे, नाले सगळे येऊन महासागराला मिळतात, तसं सगळे ट्रायब्युनल्स आहे. इन्कम टॅक्स अपेलेट ट्रायब्युनलच्या नंतरच्या सगळ्या केसेस सुप्रीम कोर्टात येतात. एन सी ए एल टीच्या नंतर सुप्रीम कोर्टात येतात. इलेक्ट्रिसिटी ट्रायब्युनलच्या केसेस सुप्रीम कोर्टात येतात. हायकोर्टातनं पुढं आलेल्या सगळ्या केसेस सुप्रीम कोर्टात येतात. अशा सुप्रीम कोर्टामध्ये सगळ्या केसेस येतात. त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये ज्युरिडिक्शन ऑफ सुप्रीम कोर्ट असा एक माझा व्हिडिओ हिंदीत आहे यूट्यूबला. पण सुप्रीम कोर्टामध्ये पाच सहा वेगवेगळी ज्युरिडिक्शन्स आहेत. सुप्रीम कोर्टाचं सगळ्यात महत्त्वाचं ज्युरिडिक्शन जे आहे ते अपिलेट ज्युरिडिक्शन आहे, ज्याच्यामध्ये अपील करता येतं हायकोर्टातनं इकडचं. हे सगळ्यात महत्त्वाचं ज्युरिडिक्शन आहे. पण आपल्या देशामध्ये अपील हे दोनच अलाउड असतात कायद्याने. म्हणजे समजा सिनियर डिव्हिजन कोर्टाने किंवा सिव्हिल डिव्हिजन कोर्टाने निकाल दिला तर त्याच्यावरती अपील डिस्ट्रिक्ट कोर्टात होतं. डिस्ट्रिक्ट कोर्टानंतर त्याच्यापुढं हायकोर्टात सेकंड अपील होतं. सेकंड अपीलपर्यंतच अपील आहे हायकोर्टापर्यंत. चला तर मित्रांनो, आपण पुढच्या एपिसोडमध्ये आणखी काय खास माहिती मिळू शकते आणि काय खास माहितीने आपण आपल्या ज्ञानात भर पडू शकते हे नंतर बघूया आणि वाट बघा पुढच्या एपिसोडची.